नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 घडामोडी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख, सरपंच बापू आंधळे आणि महादेव मुंडे यांची हत्या झाल्यानंतर राज्याचं राजकारण तापलेलं पाहायला मिळालं. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर आणि बीड जिल्ह्यातील राजकीय गुन्हेगारी वाढलेली असतानाच बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. त्यावेळी खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के इत्यादी नेते उपस्थित होते. अहिल्यानगर येथे पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी 2025 कुस्ती स्पर्धेतील अंतिम लढतीत पंचांनी दिलेल्या निकालाची चौकशी करण्यासाठी कुस्ती क्षेत्राशी संबंधित 5 जणांची चौकशी समिती गठीत करण्यात आली असून विलास कथुरे यांना या समितीचे अध्यक्ष बनवण्यात आलंय. तसेच या समितीचे 28 फेब्रुवारीपर्यंत शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात रंगलेल्या अंतिम लढती संदर्भात अहवाल देण्याच्या सूचनाही महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेकडून करण्यात आल्यात. लव जिहाद कायद्याला माझा विरोध आहे. हिंदू मुस्लिम मुलं मुली एकत्र आले की त्यास असं म्हणणं योग्य नाही. दलित सवर्ण सुद्धा एकत्र येतात, मुलं मुली एकत्र येतात, अशी लग्न होतात. हिंदू मुस्लिम लग्न झाले की त्याला लव जिहाद म्हणणं चुकीचं आहे. मी याला सहमत नाही, परंतु धर्मांतर होऊ नये म्हणून कायद्यात तरतूद असावी, असं स्पष्ट मत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी काल शिर्डीत माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीवरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय की सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट म्हणजे TRP वाढवण्यासाठीचे हे एक प्रकरण होतं. त्याच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर आका, बंदूक, रेती, टिप्पर असे शब्द रांगड्या भाषेत मांडले जात होते. मात्र आता हे शब्द मागे पडलेत आणि आता मांडवली मांडवली आणि मांडवली या शब्दाची गुंज या प्रकरणातून ऐकू येत असल्याचं म्हणत त्यांनी मुंडे आणि धस भेटींवर निशाणा साधलाय. सिल्लोडमध्ये पाकिस्तानसारखीच परिस्थिती असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केली आहे. तर मंत्रिपदाच्या कार्यकाळ अब्दुल सत्तार यांनी केलेल्या भानगडीमुळेच त्यांचे मंत्रिपद गेले असल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या सासर असलेले मध्य प्रदेशमधील महेश्वर येथे तेथील सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक अहिल्यादेवी यांचं जन्मगाव असलेल्या चौंडीत घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. अहिल्यादेवींच्या नावाने जिल्ह्यांचं नामांतरण झाल्यानं सरकारच्या अभिनंदनाचा पहिला ठराव मांडला जाणार आहे. कतारचे अमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani 17 February रोजी 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर येणार आहेत. या काळात त्यांच्यासोबत एक उच्चस्तरीय शिष्टमंडळही असणार आहे. अनेक मंत्री, वरिष्ठ अधिकारी आणि व्यावसायिक शिष्टमंडळ देखील यात सहभागी होणार आहे.
अमेरिकेतील 14 राज्यांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचे जवळचे सहकारी एलन मस्क यांच्याविरुद्ध खटला दाखल केलाय. एलन मस्क यांनी डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सीचे प्रमुख बनवण्यात आल्यानं ही राज्य नाराज आहे. प्रयागराजला विकेंडच्या निमित्तानं जाणाऱ्या भाविकांनी नवी दिल्लीत रेल्वे स्थानकात गर्दी केल्यानं येणारी ट्रेन पकडताच चेंगराचेंगरी होऊन किमान 18 प्रवासी ठार झाल्याची माहिती आहे. त्यात 9 महिला आहेत आणि घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 4 गाड्या आणि ॲम्ब्युलन्स रवाना करण्यात आल्या होत्या. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली आहे. महिला प्रीमियर लीगच्या दुसऱ्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्स मुंबई इंडियन्सचा 3 गडी राखून पराभव केलाय. शनिवारी दिल्लीने वडोदराच्या कोटांबी स्टेडियमवर गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मुंबईचा संघ 19.1 षटकात 164 धावांवर बाद झाला. शेवटच्या षटकात 10 धावा काढून संघाने सामना जिंकलाय. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.